विधानसभेच्या निवडणुका जंगी पार पडल्या. अमरावती, अकोला, बुलढाणा आणि राज्यातच प्रत्येक ठिकाणी मोठ्या संख्येनं महायुतीचे मंत्री किंवा आमदार निवडून आले आणि लागलाच मुंबई आणि नागपूरला मंत्रिमंडळाचा विस्तारसुद्धा झाला. परवा नागपूरमध्ये झालेल्या विस्तारामध्ये बुलढाणा जिल्ह्यातून आकाश पांडुरंग फुंडकर यांची मंत्रिपदी वर्णी लागली. आज आकाश भाऊ यांच्या पत्नी यांच्यासोबत आम्ही आहेत आणि ताईंना मी विचारतो, ताई, आकाश भाऊंना एकदम मंत्रिपदाची लॉटरी मिळाली, याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
अ, खूप त्यांचा अभिमान वाटत आहे.
हां हां
अ, तसं तर अनपेक्षितच होतं हे सगळं.
बरोबर.
अ, फार काही आयडिया नव्हती, पण लगेच फोन आला की आपल्याला जायचं आहे शपथविधीला, तर खूप आनंद झाला.
हां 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 बरं, याचं श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
श्रेय अ, माझे सासरे भाऊसाहेबजी फुंडकर यांना देईल.
हां हां हं, हं.
त्याच्यानंतर अ, आकाशरावांनी पण मतदारसंघात खूप कामं केली आहे.
बरोबर. हं.
लोक त्यांच्या कामावर खूप अ, खुश आहेत. आम्ही जेव्हा प्रचारादरम्यान फिरलो मतदारसंघामध्ये तेव्हा अ, खरोखर म्हणजे एक घर सोडून दुसऱ्या घरी आमचं औक्षण व्हायचं.
हां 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 हं, हं. वा.
म्हणजे प्रचारादरम्यानच रिझल्ट म्हणजे निक अ, निवडणूक पण व्हायचीच होती, रिझल्ट पण लागायचाच होता, पण लोकांनी अ, आधीच डिक्लेअर करून टाकलं की आकाशरावच आमदार राहतील आणि भावी मंत्री राहतील.
हं, हं. हं, हं. हां. वा.
या दृष्टीनं मतदारसंघामध्ये तयारी झालेली होती.
लाडक्या बहीण योजनेचा काय फायदा झाला आपल्या मतदारसंघामध्ये?
लाडक्या बहिणी अ, आमच्या खामगांव मतदारसंघामध्ये कमीत कमी एटी सिक्स थाउजंड लाडक्या बहिणींनी या योजनेचा फायदा घेतला.
बरं.
तर लाडक्या बहिणी इतक्या खुश आहेत की अ, म्हणजे लाडक्या बहिणींचाच अ, आकाशरावांना खूप पाठिंबा मिळाला या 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 वर्षीच्या निवडणुकीमध्ये.
हां हां बरोबर आहे.
हं.
निश्चितच शासनाच्या या या विविध योजना, त्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण ठरलेली लाडकी बहीण योजना, याचासुद्धा महायुतीच्या उमेदवारांना चांगला फायदा झाला, तसाच आकाश फुंडकरांनासुद्धा फायदा झाला. आज आकाश फुंडकर यांच्या सासू सासरे हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. मी आकाश भाऊचे सासरे भारत गोडे यांना असं विचारतो, तुम्हाला काय सांगता येईल आपल्या जावई बापूबद्दल?
आता काय,
आनंद होत आहे वगैरे.
माझे जावई
हम्म.
मंत्री झाल्याबद्दल त्यांचं
हम्म. हम्म.
अभिनंदन करतो.
बरोबर. काल मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नागपूरला, तेव्हा आपण गेला होता का मंत्रिमंडळ विस्ताराला?
हो, आम्ही गेलो होतो तिथं.
बरं. तुम्हाला सर्वांना उघड्या डोळ्यांनी तो पाहता आला कार्यक्रम, आपल्या जावई मंत्रिपदाची शपथ घेतात वगैरे वगैरे असं.
हो हो. हो हो.
अजून आपण अशी अपेक्षा केली होती का की आपली मुलगी आपण ज्या मुलांना देतो आहे ते उद्याचे मंत्री असतील वगैरे, अशी काही अपेक्षा केली होती का आपण?
नाही.
मग याचं हे याचं हे नेमकं हे याचं श्रेय कोणाला द्याल तुम्ही? तुम्ही आनंदी आहात, उत्साही आहात, तुम्हाला अत्यंत भरून आलाय, पण याचं श्रेय कोणाला देता येईल तुम्हाला?
आकाशरावना.
आणि भाऊसाहेब फुंडकरांचं वगैरे खूप मोठा त्याग आहे सर त्या बाबतीत, भारत म्हणजे भाजप भाजप असेल, संघ असेल, या बाबतीत तुमचे व्याही आकाश भाऊंच्या सासूसुद्धा आपल्यासोबत आहेत, सविताताई.
हो हो. हा, भाजप सरकार.
मी सविताताईंना विचारतो, ताई तुम्हाला काय वाटते आपले जवई बापू मंत्री झाल्याबद्दल?
खूप आनंद होत आहे आणि मी त्यांचं खूप खूप कौतुक करते आणि त्यांचे कामं खूप चांगले आहेत आणि त्यांनी खूप मा आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
बरं. हां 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 बरं. निश्चितच अमरावती जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं सात ते आठ विधानसभेचे उमेदवार होते, त्यापैकी सहा ते सात महायुतीचे उमेदवार निवडून आले आहेत. पण यापैकी ए एकाही उमेदवाराला किंवा एकाही आमदाराला मंत्रिपद भेटलं नाही. पण अमरावती जिल्ह्याचं भाग्य असं आहे की अमरावती जिल्ह्याच्या ज्या मुली आहेत, ज्यामध्ये पंकज भोयर असतील, त्यांची सासरवाडी मोर्शीची आहे, जरूर वरूरची कुठली तरी आहे, आणि आकाश फुंडकर जे असतील त्यांची सासरवाडी पिंपळोद म्हणजे अर्थात अमरावती जिल्ह्यातलीच आहे. म्हणजे अमरावती जिल्ह्यातल्या ह्या दोन्ही सुकन्या ज्या आज मंत्र्याच्या बायका म्हणता येतील, पत्नी म्हणता येतील, त्यामुळे निश्चितच अमरावती जिल्ह्यामध्ये जरी काही अंशी नाराजी जरी असली तरी अमरावती जिल्ह्यातल्या ह्या दोन मुली आणि त्यांचे मिस्टर राज्याच्या कॅबिनेट मंत्रीपदी असल्यामुळे निश्चितच त्यांच्यामध्ये आनंद आणि उत्साहाचं वातावरण आहे. एकंदरीत अमरावती जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं सरकारने यावेळेस कुठला तरी मिनिस्टर द्यायला पाहिजे होता अशी परिसराची मागणी आहे, पण तरीसुद्धा अमरावतीकर या बाबतीत खुश आहेत असं दिसून येते. माझ्यासोबत आज पिंपळोदची काही मंडळी आहे. पिंपळोदवासियांना काय वाटते आम्हाला विचारायचं आहे. खरं म्हणजे त्यांच्यासाठी तर एवढा आनंद आहे की आपल्या गावाच्या मुलीचे मिस्टर आज राज्याचे कॅबिनेट मिनिस्टर आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा एक आनंदाचं वातावरण आहे. तरी पण काही मंडळी आज माझ्यासोबत आहे, मी त्यांना विचारतो, काका तुम्हाला काय वाटते तुमचे जावई मिनिस्टर झाले म्हणून?
एकदम आनंद.
हां, मग आता याच्या पुढे काय अपेक्षा आहे तुमच्या?
हो. आता ते अजूनही त्यांना कोणती मंत्रिपद चांगलं मिळावं अशी अपेक्षा आहे.
हो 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 बरोबर आहे. म्हणजे लाल दिवा मिळाला पण खातं मिळालं नाही अजून, तर ते खातंसुद्धा चांगलं मिळावं असं तुम्हाला वाटते.
हो, अजून खातं मिळालं नाही.
वहिनी तुम्हाला काय वाटते?
पिंपळोदवासियांचे भाग्य उजळलं.
बरोबर. हो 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 साहेब आपल्याला काय वाटते?
पिंपळोदच्या दृष्टीने हे फार मोठी अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या पिंपळोद गावचे जावई आकाशभाऊ फुंडकर यांचं कॅबिनेटमध्ये मंत्रिपद मिळालं आहे त्यांना आणि त्याचा फायदा निश्चितच आमच्या गावाच्या विकासासाठी होईल.
येस. हम्म हम्म हम्म
तर त्याचा फायदा निश्चित आमच्या गावासाठी होईल याची आम्हाला ग्वाही आहे.
हम्म
आणि जवळपास आमच्या अमरावती जिल्ह्यामध्ये आठ मतदारसंघ आहेत आणि सात मतदारसंघामध्ये महायुतीचे आमदार निवडून आले, परंतु एकालाही मंत्रिपद भेटू शकलं नाही.
हम्म हम्म बरोबर.
परंतु आमच्या गावचे जावई आकाशभाऊ फुंडकर यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे आम्हाला ते अभिमानास्पद आमच्या गावाच्या दृष्टीने ही गोष्ट आहे.
हम्म हम्म. तुम्हाला काय वाटते अमरावती जिल्ह्यामध्ये मंत्रिपद नसताना अमरावती जिल्ह्याच्या मुलींच्या मिस्टरांना पद मिळालं, त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
खरोखर सौभाग्याची गोष्ट आहे पिंपळोद गावासाठी सुद्धा, कारण आमचे जावई या नात्यानं त्यांनी आता आमच्या या पिंपळोदचा किंवा या अमरावती जिल्ह्याचा विकास करावा आणि या गावासाठी काहीतरी करावं अशी त्यांच्याकडून अपेक्षा आणि चांगल्या पद्धतीचं मंत्रिपद त्यांना मिळालं मिळावं.
हं. हं. हां हां. ग्रामदेवताची यात्रासुद्धा सुरू आहे आणि या यात्रेच्या अनुषंगानं पिंपळोदच्या लोकांना किंवा नागरिकांना एक वेगळा आनंद झालेला आहे आणि त्याचा एक अनुभव सांगताना पिंपळोदचे एक नागरिक आपल्याला सांगतात. काय सांगता येईल तुम्हाला?
खरं तर हे पिंपळोदवासियांना आनंदाची म्हणजे अभिमानाची गोष्ट अशी आहे की ताई पिंपळोदच्या यात्रेला आलत्या होत्या आणि जेव्हा आकाश बापूचा फोन आला त्यांना की मला मंत्रिपद समजा शपथविधी आहे नागपूरला, तेव्हा ताई गेली होती शपथ.
हं. बरं. हं, हं. हं, हं.
नंतर दुसऱ्या दिवशी शपथविधी झाल्यानंतर ताई गावामध्ये आली होती, तेव्हा संत परशुराम महाराजांची दिंडी यांच्या घरापाशी आली होती आणि ताईसुद्धा इथं आली होती.
हं. बरं. बरं.
की इतकं अभिमान वाटते की सांग सांगताना अभिमान इतका वाटते की आमचं खूप असं सांग शब् मोजक्या शब्दात म्हणजे सांगता येणार नाही.
निश्चितच तुमचं ऊर भरून आलेलं आहे, त्यामुळे हा अत्यंत आनंद तुमच्या पिंपळोदवासियांना झालेला आहे.
हां, कारण की ता हां आनंद झाला. बापूंना अमरावती जिल्ह्याचं मंत्रिपद मिळावं, पालकमंत्रीपद मिळावं ही अपेक्षा
पालकमंत्री भेटावं. बरं. म्हणजे आमच्या बुलढाणा जिल्ह्याची पालकमंत्री आणि तुमच्या अमरावती जिल्ह्याची सुद्धा पालकमंत्री भेटावं असं तुम्हाला वाटतं?
मिळावं असं.
सांगता येईल.
मला तर एकदम आनंदाची गोष्ट वाटत आहे, कारण की मी दोन हजार बारापासून प्रत्येक आमदार, खासदार, तहसीलदार आणि कलेक्टर सर्वांजवळ निवेदन दिले गावासाठी. माझ्या गावासाठी रस्ते पाहिजे, स्मशानभूमीचा रस्ता पाहिजे, पाणी येत नाही, याच्यासाठी मी वारंवार झटलो. पण आता माझ्या आमच्या जावयाला ज्यापासून मला कळलं की बा मंत्रिपद भेटलं, हे मला आनंदाची गोष्ट झाली, कारण की आता आमच्या एकदम जवळच्या माणसाला भेटलं.
बरं. अगदी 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 अगदी
आता मला जर माझ्या गावाचं कुठलं काम करायचं असलं तर मी माझ्या बाप्पूजवळ हक्काने जाऊ शकतो आणि माझं काम होणार हे मला गॅरंटी वाटते.
अगदी अगदी हो. बरोबर.
आतापर्यंत जे होतं ते आतापर्यंत विश्वास नव्हता, जवळचे माणसं नव्हते, पण आता मी त्यांना सांगू शकतो की बाप्पू आपल्या गावात आमच्यासाठी तुम्हाला एवढं काम करावंच लागते.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणून मी आम अमरावती जिल्ह्याला तर कुठलं मंत्रिपद नाही भेटलं, पण आमच्या बाप्पूला भेटलं, हे आमच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.
निश्चितच साहजिकच आकाश भाऊबद्दल आणि प्रचंड अशा अपेक्षा या सासरवाडीतल्या मंडळीच्या वाढलेल्या आहेत, त्यामुळे आगामी काळात आकाश भाऊ या सर्व बाबींना न्याय देतील असं मला वाटते.